ग्रहांचा राजा सूर्य दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा सूर्यग्रह दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत मिथुन राशीमध्येच भ्रमण करणार आहे. या सूर्याचे मिथुन राशीतील गोचर भ्रमण तूळ या राशीला कशा प्रकारची फळे देईल? अर्थात दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या राशीचे राशी भविष्य आपण पाहणार आहोत व या दरम्यान इतर ग्रह अर्थात शनी, राहू, मंगळ, केतू, गुरु, बुध इत्यादी ग्रहांचा देखील आपण विचार करणार आहोत. अर्थात या दरम्यान शनी ग्रह मीन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व गुरु ग्रह सूर्याबरोबर मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच बुध ग्रह दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे व यानंतर तो कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. शुक्र ग्रह दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मेष राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व यानंतर शुक्र ग्रह स्वराशीमध्ये वृषभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व राहू ग्रह या दरम्यान कुंभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व केतू ग्रह सिंह राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. मंगळ ग्रह सुद्धा या दरम्यान केतू बरोबर सिंह राशीमधूनच गोचर भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करत असताना तूळ या राशीला या गोचर भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आपण घेऊया. नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री Uddhav Dhas, astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. व्हिडिओच्या सुरुवातीस आपणास मी विनंती करतो की ज्योतिषशास्त्रावरील अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र इत्यादी विषयी अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर आढावा घेऊया. तूळ या राशीला दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीतील सूर्य कशा प्रकारची फले देईल? तूळ राशीच्या अष्टम स्थानातून सूर्यग्रह भाग्यस्थानामध्ये भ्रमण करणार आहे. अर्थात हा सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता देणारा राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींना चिंता, काळजी इत्यादी गोष्टीतून मुक्तता निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. अर्थात यापूर्वीचा अष्टम स्थानातील सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींना अत्यधिक अशुभ परिणाम देणारा होता. त्यामुळे दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर हा भाग्यस्थानातील सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींच्या भाग्योदय घडवून आणणारा राहणार आहे. अर्थात तूळ राशी व्यक्तींना भाग्याची साथ या दरम्यान चांगली राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींचा पराक्रम वाढेल. तूळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींना दीर्घ आजारातून मुक्तता करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींना या दरम्यान आपल्या आरोग्याची साथ चांगल्या प्रकारे राहील. तूळ राशी व्यक्तींना तीर्थयात्रेचे योग सुद्धा हे सूर्याचे भ्रमण दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर देणारे राहणार आहे. तसेच तूळ राशी व्यक्तींना आपल्या वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच आध्यात्मिक बाबतीत शुभ परिणाम देणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्याचे भाग्यस्थानात भ्रमण होत असताना मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहणार आहे. हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना जमिनीच्या खरेदी विक्रीतून शुभ परिणाम देणारे राहणार आहे. स्थावर मालमत्ता, प्रॉपर्टी, घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदी विक्रीतून आर्थिक लाभ निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. सप्तमेश मंगळाचे लाभस्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना विवाह योगासाठी अनुकूल परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात धनेश व सप्तमेश मंगळाचे लाभस्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारे राहणार आहे. स्पर्धा परीक्षेत यश निर्माण करणारे हे मंगळाचे व सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी हे शुभ परिणाम देणारे सूर्याचे व मंगळाचे भ्रमण राहणार आहे. धनेश मंगळाचे लाभस्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारे राहणार आहे. तसेच या दरम्यान तूळ राशी व्यक्तींच्या शनिग्रह षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. हा सहाव्या स्थानातील शनिग्रह तूळ राशी व्यक्तींना या दरम्यान शत्रूवर विजय मिळेल. तसेच कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारे हे शनिग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच दीर्घ आजारातून मुक्तता करणारे हे शनिग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच तूळ राशी व्यक्तींना पराक्रमाने विजय निर्माण करणारा हा शनिग्रह राहणार आहे. तसेच या दरम्यान तूळ राशी व्यक्तींच्या पंचमस्थानातून राहूचे भ्रमण होणार आहे. हे पंचमस्थानातील राहूचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात संतती, शिक्षण इत्यादीबाबत चिंता निर्माण करणारे राहणार आहे. परंतु सूर्य, केतू, गुरु, शनी इत्यादी ग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे तूळ राशी व्यक्तींना पराक्रमाने शिक्षणामध्ये यश निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच संततीबाबत सुद्धा शुभ परिणाम देणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच तूळ राशी व्यक्तींचा भाग्येश बुधग्रह दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीमधून भाग्यातून भ्रमण करणार असल्यामुळे बावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत तूळ राशी व्यक्तींना भाग्याची साथ चांगल्या प्रकारे राहणार आहे. तसेच वेश व भाग्येश बुधाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना तीर्थयात्रेसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस नंतरचे हे बुधाचे कर्मस्थानातील दशमस्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये भाग्याची साथ निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये उत्कर्ष निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आर्थिक लाभ निर्माण करणारे सुद्धा हे बुधाचे भ्रमण बावीस जून दोन हजार पंचवीस नंतर तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच तुळ राशीचा राशीस्वामी शुक्र ग्रह दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात मेष राशीतील एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतचे सप्तम स्थानातील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच हे सप्तम स्थानातील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना आरोग्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे राहणार आहे. दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस नंतरचे शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून होणार आहे. अष्टम स्थानात स्वराशीतील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना आर्थिक बाबतीत अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहणार आहे. सट्टा, लॉटरी तसेच शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रातून हे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस नंतरचे शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहणार आहे. दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस नंतर हे अष्टम स्थानातील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारे राहणार आहे. एकोणतीस जून दोन हजार पंचवीस नंतर तुळ राशी व्यक्तींना वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु या अष्टम स्थानातील शुक्राच्या भ्रमणादरम्यान तुळ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची थोड्या प्रमाणात काळजी घ्यावी. शुक्राचे अष्टम स्थानातील भ्रमण थोड्या प्रमाणात तुळ राशी व्यक्तींना आरोग्याची चिंता निर्माण करणारे राहणार आहे. परंतु सूर्याचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या दरम्यान तुळ राशी व्यक्तींना आरोग्याची साथ सुद्धा चांगली राहील. परंतु दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस नंतर शुक्राचे भ्रमण अष्टम स्थानातून होणार असल्यामुळे तुळ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे सुद्धा उचित राहील. तसेच हे अष्टम स्थानातील स्वराशीतील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा देणारे राहणार आहे. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचे हे सूर्याचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणाकडे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयी मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन आपल्याला हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.